नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
सदलगा शहरातील आदर्श को-ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड सदलगा या संस्थेची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. सदलगा व सदलगा शहर परिसरात अल्पावधीमध्ये समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या घटकांना अर्थसहाय्य करून विश्वास तुमचा आणि सेवा आमची या तत्वावर अल्पावधीत नावलौकिक प्राप्त केलेल्या आदर्श कोऑपरेटिव्ह सोसायटीची सहावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज ओम मल्टीपर्पज हॉल सदलगा इथं संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील, संस्थेचे संस्थापक बाहुबली कलाजे व सर्व संचालकांच्या उपस्थितीत आज खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या वार्षिक आर्थिक वर्षात संस्थेनं सतरा कोटी ठेवी जमा केल्या असून संस्थेनं चौदा कोटी इतकी रक्कम सभासदांना कर्ज रूपात वितरित केली आहे. संस्थेनं या आर्थिक वर्षात निव्वळ नफा अठरा लाख चारशे एक्कावन्न रुपये इतका झाला असून संपूर्ण सदलगा शहरात सभासदांना वीस टक्के लाभांश देणारी ही एकमेव संस्था ठरली आहे, असे मत आपल्या भाषणात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाहुबली पाटील यांनी सांगितले. या संस्थेच्या एकूण तीन शाखा असून नूतन दोन शाखा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत, असंही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. प्रारंभी संस्थेचे सचिव संतोष मडिवाळ यांनी अहवाल वाचन करून ताळेबंद सादर केला. यावेळी संस्थेच्या वतीनं सदलगा शहर परिसरातील उल्लेखनीय कार्य केलेल्या सात सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये संस्थेचे उपाध्यक्ष रामू कलाजे, बाळगौडा पाटील, नितीन सपकाळे, श्रीकांत कलाजे, रावसाहेब पाटील, भरतेश उदगावे, संभाजी डांगे, संजय पाटील, अनुराग दीक्षित, दस्तगीर अपराज, पूजा गिडगले, मंगल करगावे, मोहन नाईक यांच्यासह सत्कारपूर्ती संतोष तंद्रे, मल्लप्पा अक्कोळे, निवृत्त जिल्हा न्यायाधीश सुभाष वस्कल्ले, अन्नप्पा शिरगावे, श्रेया अडके, सागर मिरजे, ऋतुजा पाटील, सन्मित चंदगडे यांच्यासह बंबलवाड येथील शाखेचे सर्व संचालक मंडळी, मुगळी शाखेचे सर्व संचालक मंडळी आणि सभासद वर्ग, संस्थेचे हितचिंतक व ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अंबिका हनबर हिनं केलं तर आभार प्रदर्शन संजय पाटील यांनी केले. उपस्थित सर्व सभासदांना सभेअंती स्नेहभोजन देण्यात आले. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ಆಗಮಿಸಿದ ನನ್ನೆಲ್ಲ ಸದಸ್ಯ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ಈ ಸಭೆಗೆ ಆಗಮಿಸಿದಂತಹ ಸಲಹಾ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯರು, ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮುಗುಳಿ ಹಾಗೂ ಬೊಂಬಲ್ವಾಡ ಶಾಖೆಯ ಎಲ್ಲ ಸಲಹಾ ಸಂಚಾಲಕರ ಸಂಚಾಲಕರು ಸ್ವಾಗತ. ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಾದಂಥ ಚಿಂಚಣಿ ಹಾಗೂ ಪಟ್ಟಣಕುಡಿ ಶಾಖೆಯ ಸಂಚಾಲಕ ಮಂಡಳಿಗೂ ಕೂಡ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ.
ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ನಮ್ಮ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಾವು ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯವನ್ನು ಬೆಳೆಸ್ಕೊಂಡು ಬಂದಂಥ ಸಂಪ್ರದಾಯ ಅಂದ್ರೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಒಂದು ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಸಾಧನೆಗೈದಂಥ ಹಾಗೂ ಆ, ನಿವೃತ್ತಿ ಹೊಂದಿದಂಥ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರಿಗೆ ಸತ್ಕಾರವನ್ನು ನಾವು ಮಾಡ್ತಿರ್ತೇವೆ.
ಸತ್ಕಾರ ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರಿಗೆ ನಮ್ಮ
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.